650 रुपये किलो.
बराच वेळ जिवंत राहू शकतात हे. ताजेची आहेत, ताजेची आहेत.
मग कसे केले ना? काय बोलली?
हा, हेकरू आहे, हेकरू. अरे, हे काय घाबरली मावशी. रावस व्हायरल झाली पाहिजे काय? आमच्या कॅमेरा समोर बरे बरे भल्या भल्यांची फाटते. गुड मॉर्निंग मंडळी, रेवदंड्याला आलेलो आहे आणि बरेच दिवसांनी ब्लॉग बनवतोय. तर <laughs> मला काही जमत नाही ब्लॉग बनवायला, तरी पण प्रयत्न करतोय. आता आम्ही चाललेलो आहे मावरा पकडायला नाही, मावरा विकत घ्यायला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इच्छा नसताना मला हे लोक घेऊन चाललीत. ही माझ्या भावाची बायको इच्छा नसताना मला घेऊन चाललेली आहे, छोटी वहिनी. माझा भाऊ पुढे दाखवतो कोण आहे तो. Happy sports. तो मला बोलते हाफ घे, हाफ चड्डी घेऊ नको बोलते. आणि ही माझी मेवणी आहे. तर आम्ही सगळे चाललेलो आहे, मच्छी आणायला चाललेलो आहे आता, कारण गावी आल्यावरती मावरा खायची चव वेगळीच असते. आणि पावसाळ्यात, आता पावसाळा सुरू झालाच आहे म्हणा मे महिन्यामध्ये, तर पावसाळ्यात कोणती कोणती मच्छी येते तुम्हाला मी दाखवतो. मलाही नाही माहिती काय काय असेल तिकडे, पण प्रयत्न करू आपण तुम्हाला दाखवण्याचा. माझ्या गावाचं नाव आहे रेवदंडा अलिबाग. स्पेशल मावरा खायचं ठिकाण आहे आणि इथूनच कोकण स्टार्ट होतो. कोकण तर आपला पनवेलपासून स्टार्ट होतो, पण खरी मजा इथून आहे. अलिबागला तर तुम्ही खूप वेळा येताच, त्यात काय वाद नाहीच. पण तुम्ही विचार करत असाल की हा अलिबागचा असून याचे ब्लॉग्स का येत नाही. खरं तर मला ब्लॉग बनवायला खूप कंटाळा येतो, खूप खूप खूप. कारण नाही जमत आपल्याला, कारण काम जॉब बघून हे व्हिडिओज बनवा, शॉर्ट्स व्हिडिओज, त्यात दिमागाची दही होती आपल्या. त्याच्यामुळे मी काय व्लॉग्स बनवत नाही. पण आज झोपेत नाही यांनी मला उठवलं आहे आणि तरी पण आपण व्लॉग बनवतोय. मामा बाय बाय. तर हे मंडळी लय मस्त आहे इकडची, म्हणजे तो सुरता घालतात, म्हणजे आमच्यात कोळी रुमाल म्हणतो आम्ही. एक नंबर. आणि इथं गावाचं वातावरण दाखवतो. आणि आपल्याला ते जमत नाही. हा, हा बायपास रोड आहे. मावशी बसले आहेत, मावळ्याची वाट बघताय. मावरा आला नाही अजून? पकटीवर आहे नी. तर हा आहे रेवदंडा बंदर रोड. तर आलेलो आहे आपण जवळपास.
मावऱ्याला बर्फ मारतायत. सुरुवातीला दिसतो आपल्याला सुका मावरा. मावशी, भाव काय याचा?
600 रुपये.
600 रुपये. आंबरेच भाव 600 आहे. बोंबलाचा 800 रुपये बोंबील चालू आहे. हे 700 वाले आहेत आणि 800 वाले आहेत. आणि जवला 200. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे इथं स्कॅनर पण आहे, तर तुम्ही रेवदंडा बंदरावर आले तर तुम्हाला सुका मावरा पण भेटेल. अजून काय वेगळा काय सोरे नाहीत? अरे सोरे हातीन दाखवा इथं. हा सोडा आहे आमचा. हा मेवा म्हणतात, मेवा. तर आडवा सोडा आहे. काय भाव?
2000 रुपये.
बाबो, 2000 रुपये किलो. ही आमची मावशी आहे, चहा पिते चहा. माझं गाव असल्या कारणाने मला ओळखीचे लोक बरेच भेटणार इकडे. बरी आहेस नी?
तुझ्या आशीर्वादाने.
अरे, माझा आशीर्वाद सगळ्यांवर आहे.
नाही येत माझ्या.
हा, मेवा, मेवा.
मेवा, मेवा.
आणि सकाळचा चाय वडापाव खायची मजा वेगळीच आहे. नंतर येतो.
या, या, आताच घ्या ना चाय, पाणी, वडा.
अरे मामा. अरे सोड तिला, काय करते तिचा? काय केलास तिचा? हा?
त्यांचे जातेच नाही तरी.
सगळीकडे तुम्हाला तेच बघायला भेटेल. कालीट हा प्रकार आमच्याकडे, पण ते लाल असतात.
अरे माणसाला दे का?
अरे हे काय घाबरली मावशी. तिचाच आहे रावस आहे नी, तिचाच आहे ते का तुलाच. बाबा, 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 म्हणजे पावसाच्या सीझन मध्ये हा सीन आहे.
700 द्या या.
700. Danger, danger. Revdanda बंदर आहे हा आणि ताजा ताजा मावरा आलाय.
काय रे?
हा.
फोटो कर आमच्या बाबा आणि धार काय तरी.
काय युट्यूबला धारणार आम्ही? अजून काय धारणार? हे आमचा मामूस आहे.
इथे कसं काय?
इथे कसं म्हणजे गावात यायचं नाही मी. गावात नाही यायचं. बरं आहे. हा मामा आहे आमचा. याच्या रूम आहे तिथे भाड्यानी. नंबर बोल, तू नंबर बोल.
8087295329.
तुम्हाला जर रूमची गरज असली तर बिंदास कॉल करा. याच्या इथे रूम्स आहेत. शनिवार रविवार कधी पण या. रोज या.
तीच मग त्याला ती त्याला पाहिजे ना. किती नाही देव चौरे घेन तू कंची. हे होईच मग.
किती किती बोला.
800ला दे. 10 पीस आहेत बाबू, मोठे कंचे ते काय बाय खाते.
चला, व्यवहार तुटलेला आहे आमचा आणि आमची मंडळी पुढे चाललेली आहे. आहे का? बोल, कोळी भाषा येते का तुला?
येत आहे मग.
बोल बोल. आमच्या कॅमेरा समोर बरे बरे भल्या भल्यांची फाटते, बरोबर ना? सुंदर आमचा नजारा. हा जो प्रकार आहे याला म्हणतात कालिटे आणि हा प्रकार जास्ती पाऊस सुरू होतो तेव्हाच येतो. म्हणजे पावसाळ्यामध्ये असतो हा, हळूहळू कमी होत जातो. जेव्हा पाऊस पडतो, सुरुवात होते पावसाला, तेव्हा हा प्रकार. आणि हा खायला आम्हाला एवढा चविष्ट वाटतो. बराच वेळ जिवंत राहू शकतात हे पाण्याच्या बाहेर सुद्धा. इथं आमची एक कालू बालू जोडी आहे, ती रात्री डोल लावायला आलती, मला भेटले होते रात्री. हा? काय काय भेटला का नाही वावरा? हा.
नंतर ये कालवणाला.
भेटला कालेटे, शिंगाले.
10 एक वाजता ये.
चिंबोरी, बोंबील.
कया तीन
झाला बाजार.
उलगवले हो.
रात्रीच होता ना ते.
बाजार झाला पण.
असं, 10 वाजता ये.
येतो, चला. आपल्या मंडळींना सगळी फक्त ते मच्छीचा पैसा दिसतो, पण त्याच्या मागची मेहनत दिसत नाही. तर हे बघा, असे गाड्या सुद्धा व्हाव्या लागतात, कारण मेहनत पण आहे. त्यांचे आम्स बघा. माझे तर काहीच नाहीत, पण त्यांचे आम्स बघा कसे आहेत, कारण मेहनतीचा आम्स आहे तो. मावशी, कशी दिले?
तुम्ही बोला, कमी जास्त होती.
ए, बोल किती यायचे?
अरे बोला रागा गिरा.
बोल नी, तू बोल नी, ते ना काय पटला तर घेल ना तर नाही.
कसे केले ना, काय बोलली?
हा, हेकरू हेकरू.
मग ते अशीच नाचली.
ताजेची आहेत, ताजेची आहेत.
300 रुपयाची चिंबोरी.
कितीची?
300 झालेत त्याचे. भोसकीचा 100.
आणि एक
100ला एक असं त्याला बोल 300 झाले, ते बोलते 300 कसे झाले?
नाही.
बोक्षीचे चिंबोरे आहेत.
नको, ते दिसतात पिशवी तशी.
या भरलेल्या निघतात.
जोशना नको.
लाल अंड्याच्या, लाल अंड्याच्या निघतात. तर ते मला काय कळत नाही बोक्षी म्हणजे काय ते, कारण माझं यात नॉलेज जाम कमी आहे. मी या गावातलाच पण
50 जास्त मला द्या.
खेचाखेची चाललेली आहे, खेचाखेची चाललेली आहे. चला, 200ला डील झालेली आहे, 200ला डील झालेली आहे, 200.
हॅलो, हवं हवं.
नाव बोला, नाव बोला, किंमत बोला.
जिताडा, जिताडा.
किंमत बोला.
ताजा पावसाळा स्पेशल.
किंमत बोला.
किंमत 750 रुपये किलो.
ऐ! असू दे, चांगला आला.
कारपाडी किती आहेत?
झाली डील, झालेली आहे, फायनल, फायनल डील. अरे कवा खाप्याचा ये कसा कसा झालाय? अरे कवा खाप्याचा. तर फायनली तिसरी डील झालेली आहे. वाय, कशी आज बरी असली?
मस्त, एकदम मजेत.
हा, अशी नाराज का?
तुला दिकून.
माय मला देखून नाराज. बटवा आहे, रास पैसा याच्यात रास. अरे बा, आणि तुम्हाला इथे अगरबत्ती सुद्धा बघा भेटेल. हा? हे बघा, म्हणजे कुठेही जायची गरज नाही रेवदंडा बंदरावरती. मुगली बघा किती मदत करते. हा, तुझं नाव काय बाबू? जोरात बोल. युगा. कितवीला आहेस? दुसरीला. अरे वा. कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं, हा सिद्ध करतो आपला भाऊ. हा बघा, आणि माझ्या आईचा बिग फॅन आहे हा.
कालिटे कालिटे.
या म्हणजे काय दिसत पण नाही तो तोंडात. जिवंत मेवा. सो फायनली आपण मच्छी घेतलेली आहे आणि त्या सक्सेसफुल झालेलो आहे. तर मंडळी, मामा आलेला आहे रावस घेऊन, हे बघा.
सो जबरदस्त. आणि आमचं 4-5 दिवसाचं मच्छी झालेली आहे आणि प्लस उद्या शनिवार आहे माझा, तर उद्या ना खाणार, आज दाबून खाणार आणि रविवार दाबून खाणार. तर ब्लॉग समाप्त करतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. काय का?
Bye bye.
गावाचं नाव सांग.
कोरलई.
कोरलय. तर कोरलेवानी विनायक सोडेकरचं गाव. तर कृपया सगळ्यांनी ब्लॉग बघायचा आहे. विनायक सोडेकर सारखं मला ब्लॉग बनवायला जमत नाही, तो पहिल्यापासून करतो, मी करतच नाही. तर आपण एक ट्राय केला आहे. सो ब्लॉग व्हायरल झाला पाहिजे, रावस व्हायरल झाली पाहिजे. काय?